आहे चेतना मॅमचा बर्थडे आणि फ्रेंडशिप डे. सो या दोन्ही गोष्टी आम्ही सेलिब्रेट करणार आहे. इकडे आहे वडापाव.
म्हणजे
रक्षाबंधन निमित्त अक्षताने मेहंदीचा कोण वाटप वाटप केला आहे.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
Hello guys, good morning. आता मी चालली आहे ऑफिसला. आज आहे चेतना मॅमचा बर्थडे आणि फ्रेंडशिप डे. सो या दोन्ही गोष्टी आम्ही सेलिब्रेट करणार आहे ऑफिसमध्ये. सो तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि बिलकुल स्किप नका करू, खूप मजा येणार आहे. फ्रेंडशिप डे आम्ही थोडंसं युनिक सेलिब्रेट करणार आहे. सो ते पण तुम्हाला बघायला भेटेल. खूप दमले आहे मी ॲक्च्युली, जस्ट आली ट्रॅव्हल करून ट्रेननी, म्हणून आता जाते ऑफिसमध्ये, लॉग इन करते.
आता इकडे बघा.
Photographer one, photographer two.
पहिले संनिधी बघा. उद्या आहे, आम्ही आजच
आम्ही आज करणार
फ्रेंडशिप डे.
इकडे बघा.
अरे दा सगळे.
एकत्र.
आधी पहिले संदेशला दिसू दे, बाकी कोण दिसला नाही तुला.
आधी संनिधीकडे.
माझ्या साईडला बघ, बस तसाच तसाच. नाही, माझ्या साईडला बघ. ते काढतील, तू तिकडे बघूच नको. माझ्या साईडला बघ फक्त, बस.
सनिधी झाला का?
हा, बस.
काढ लवकर.
मान जरा अशी ठेव, तोंड बंद कर.
देख तो कैसे शर्मा रहा है.
आता हे निधीकडे बघा.
हर्षिता को. नाही, माझी व्हिडिओ चालू आहे, तुम्ही करा काय पण.
तुम्ही सगळ्यांनी फक्त समोर बघा, फोटो कॅमेऱ्याकडे बघूच नका.
दोन, तीन.
एक, दोन, तीन. कापा केक.
काय झालं?
तो हे काय बोलतात त्याला, तो बोनस जो आहे ना, गाडीची किंमत या लोकांनी 50 सांगितलेली म्हणजे.
हा, हे सरांना नेऊन दे.
भाव काय, भाऊचा वडापाव आहे ना, तर चेतना मॅमनी पार्टीसाठी भाऊचा वडापाव आणले आहेत एवढे सारे. वा! आणि इकडे आहे केक, इकडे आहे वडापाव.
म्हणजे नाही तर हे प्लेट दे ना सरांना, दीपक सरांना वेगळं दे. दीपक सरांना तो दे ना.
केक.
हा, इथे जेवण आहे.
वाव, केक किती भारी दिसतोय.
अक्षदा, कंट्रोल.
असं येतंय माझं.
आपण दोघं. ए कौशिक.
वडापावची साईज बघा जरा, किती मोठी आहे.
हे अजून.
2,000 years later.
आता आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे मस्त.
आता आम्ही डान्स
झालंय.
कोणाला काढायचं असेल त्यांनी.
ए, एकच प्लेट घे.
पोट फुल झालंय, फुल. एका वडापावनेच फुल झालंय, अजिबात जागा नाही आता पोटात. तरी आता आम्ही एक गेम खेळणार आहे, कारण फ्रेंडशिप डे उद्या आहे, बट आम्ही ते आज सेलिब्रेट करणार आहे.
नाही, असंच व्हिडिओ.
सो सगळ्यांनी गिफ्ट आणले आहेत, कोणाला माहिती नाही की काय गिफ्ट आणले आहेत. सरप्राईज आहे हे. सो आता इकडे असं एक गेम टाईप खेळणार आहे आम्ही फ्रेंडशिप डे निमित्त, ऑनली लेडीज सर्व. चला बघूया मग. आहे माझं गिफ्ट, हे आहे रुनिकाचं गिफ्ट, हे आहे कावेरी मॅमचं गिफ्ट. अरे हे बघा.
लपवते ती अजून.
काय रे, हेराफेरी मधली?
माहिती ना मला कोणता.
50 करोड आहे की काय?
ए, मी पण सांगेन.
बॅगेत.
हे असं.
ए थांब, मी व्यवस्थित लावते.
हा, लावा. हा.
मला ऑरेंज कलर. मला हा कलर.
हा, ठीक आहे.
ऑरेंज कलर चांगला दिसेल मला. तिला पण चांगला वाटेल.
मला पर्पल चालेल.
ए, पर्पल वरती आग नको.
Purple book.
मला ग्रीन कलर. मला हा कलर दे कावेरी.
हा, ठीक आहे, चल.
अरे
अरे वा, आम्ही सकाळीच बोलत होतो की नाही हो?
आणि ते विम बार, विम बार आणलं इकडे.
क्या करने का विम बार?
ओ, तुम्ही Chetna ma'am.
ये देख के मेरे को ऐसा लग रहा है, क्या करूं अभी?
खायला पण द्यायला पाहिजे ना.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है, वाह, क्या एक्टिंग कर.
निधीने कंगवे आणले.
आमचं बघू आता काय आहे gift.
Colour मस्त आहे.
ए, तुझं ए, मला तो ब्राऊन कलर पाहिजे त्याच्यातला, मी आधीच सांगते.
पडलं की काय?
मला सगळे कलर आवडले. ए, मला तो वाला कलर.
मला ग्रीन दे मग. मला तो वाला हवा होता.
ए, मला हे युनिकॉर्न पाहिजे, हे पाहिजे.
हा हा चालेल.
मी तुला सांगितलंय, मला पण मला हा वाला कलर.
हा.
मला हा पाहिजे, हा वाला.
वा, हे बघा.
ए, मला हा पाहिजे. ए, मला हा पाहिजे.
मेहंदीचं कोण आणलं अक्षराने?
अरे होते. हो, मला तो कलर पाहिजे, हा वाला.
मला हे दे. हे दाखव जरा. हा वाला.
हो हो.
ए, मला हा पाहिजे.
चालेल.
घेते, थांब ना जरा.
ए थांबा, एका साईडला काढू शकतो.
ए हर्षिता.
ए हर्षिता, इथे दे, इथे काढायला तर इथे जागा भरपूर आहे. इथे जागा
हे आता प्रत्येकाने घ्या. हे घेतला.
बरोबर, मेहंदीचे कोण अक्षदा. वा.
गोड आता.
तू ओरड, कोणाला काय भेटणार नाही, मी देईल ते भेटेल.
अहो, आम्ही लहान होतो.
ए चला सगळ्यांनी कोणाकोणाचं पहिलं घेताय?
पहिला.
हात लाव नाही ते. तुझं पण आहे ना? म्हणजे तिचं
आम्ही दोघे.
दोघींचं एकत्रच आहे ना? हे चला, आमच्यापासून सुरुवात करा.
हा.
ए कोण कोण
कोण कोण घेते ते घ्या.
सगळ्यांनी घ्या, उरलेला आम्ही तिघी घेतो.
अरे असं नका सांगू. मग आता काय करणार? अरे हे पण घ्या ना.
अरे हे पण घ्यायचं.
त्याला घे कुठला तरी, मरू दे तिकडे.
तुम्हाला हे पाहिजे?
मी दुसरं घेते हे वाला.
काय तुझ्याकडे?
घ्या ना.
आणि
क्लिप पण घ्या. ए, घे क्लिप.
हे किती आणले?
10 होते. झाले ना सगळे? तुला तुला घेतलं?
झाले.
हे माझ्या ह्याच्यात.
अरे हे पण आहे.
आहे, तुला करायचं गरज
फुटबॉल पाहिजे होता ना?
नाही, मी हे सांगितलं.
अच्छा.
मस्त आपलं.
तुला घेतलं? हे किचन.
घेतलं.
किचन स्वतःला.
अरे त्याच्यामध्ये पॉकेटमध्ये एवढेच होते.
झालं, आता पुढचं घ्या चला.
हे आम्ही चाप नाही घेतला.
हा,
आम्ही पण नाही घेतला.
घ्या.
घ्या, घ्या.
घ्या कोणता पण.
घेतला. असं द्यायचं की असं द्यायचं?
क्लिप घेतो. चल नेक्स्ट.
मेहंदीचा कोण? No choice. मेहंदीचा कोण?
घ्या, कोणी काय घ्यायचं ते घ्या.
रक्षाबंधन निमित्त अक्षताने मेहंदीचा कोण वाटप केला आहे.
आणि मेहंदीचा कोण अक्षतांनी
तुझा, तुझा,
ए तुझे
ते कोणी राहिले?
हा, ह्याच्यामध्ये पण चॉईस नाही, हे बरं आहे.
माझ्या पोरीला टिकटॅक झाली. मला
तिला पण आपल्याला पण झाले ना,
बरं झालं.
एक माझं. ए, आता ह्याच्यातलं घ्या. No choice.
No choice.
उडवू नका ते.
झालं.
साबण घे.
साबण घे.
आता माझं.
घ्या.
No choice.
वा.
झाले सगळे?
झाले. निधीच निधीच.
सेम साईज आहे.
कंगवे घ्या, फण्या घ्या.
ह्याच्यात पण कलर शोधतात ते.
ह्यातून काय घ्यायचं ते?
वा, अरे फ्रेंडशिप बँड पण घ्यायचं काय?
ते नंतर बांधणार आहे.
नंतर. अच्छा, ओके.
आता हे हिचं उचला आणि घ्या पटापट. उरले, आता आम्ही घेतो.
Thank you Kaveri. तू चेतना तुमचा तुम्हाला
मी माझा बॅग येते.
सगळ्यांचं झालं, चला आता. घरी चला.
झालं.
ताटं घेऊन
हो गया.
Thank you.
Friendship band. अरे बांधायचं ना.
हे माझ्या पिल्लूच्या हातात घाल, कारण आमच्या हातात, माझ्या हातात हिरव्या बांगड्या पण दिसल्या पाहिजे.
लग्न झाले.
हळू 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 हळू.
या.
ती झोपेत होती, ते डोळा लागत
अरे नाही, वाफ बसलो.
माझे दोन
गोल करा ना, गोल, प्रॉपर प्रॉपर गोल करा असं.
होतं. वाकडे आहेत गं.
केक येईल मधी मला असं वाटतं.
केक येऊ दे.
Happy friendship day.
हे सगळ्यांनी स्वतः स्वतःच घ्या.
चला उचला आता सगळ्यांनी सामान व्यवस्थित. Chetna ma'am excitement. कॉटनचा वा.
अरे, अजून एक गिफ्ट आहे, निधीने घेतलेलं आहे.
दाखवा.
तिला परत राग येईल. ते पण बघ, हे देखील.
हां हां ठीक आहे. राईट.
हा, बरोबर. हा.
सो आमचं फ्रेंडशिप डेचं गिफ्ट आम्हाला एकदम छान भेटलंय आणि हा आम्हाला इथे हां, ओके.
वर डिलीट कर, परत काढ, बंद कर ना.
सो आमचा फ्रेंडशिप डेचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे आणि हे सगळं पॉसिबल झालं आहे फक्त आणि फक्त निधीमुळे.
ये
So thank you so much Nidhi, एवढं छान प्लॅन बनवलं फ्रेंडशिप डेचं.
thank you, thank you. Wow, I am so happy की मला पण असे खूप सारे गिफ्ट भेटले आणि सगळ्यांना गिफ्ट देता आले.
गिफ्ट्स भेटले, खरं दिवसात केली आहे.
ही आयडिया फक्त आम्ही एका दिवसात केलेली आहे. तर तुम्ही विचार करू शकता की आम्ही किती पटकन गिफ्ट घेतलेत आणि सगळ्यांनी सहभाग घेतला, त्यासाठी खूप खूप सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
कालच आयडिया आली आणि कालच केलं. खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. सो भेटूया असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, comment, share आणि subscribe करायला विसरू नका.
Thank you, bye, take care, love you all, bye.
बाय.